एवढी पब्लिक कशासाठी मित्रांनो बघा, आमचा बैल नाही, एकनाथ शिंदे साहेब येतात. मला म्हणतात तगडी फॅन फॉलोइंग, असा काम आहे. तर नमस्कार म्हटले, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहोत श्रीनाथ केसरी मैदानात. आता कोण कोण आलं बघूयात. सकाळ दाखवलं रात बाई म्हणजे रात्री जाम बाईला आल्यात. आणि इकडे आपला माणिकराव आहे बघा, छोटा माणिकराव असा थाटत उभा आहे. रात्री एवढा नीट दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण आता सांगतो बघा कसं दिसतंय वाघ. तर जाऊयात मैदानात, कोणकोणते बैल आलेत फटाफट जाऊन बघूयात. आणि तुम्हाला कशी मजा आहे बघा, लोक आंघोळ धुते डायरेक्ट नदीत जाऊन, <laughs> नदीत जाऊन लोक आंघोळ धुते, एकदम पद्धतशीर काम आहे मैदानाचं.
कुंभमेळा भरला जसं काय.
कसं आहे ये इकडं काना शेठ पाटील, नौपाडा पनवेलकरांचा महबूब, हा महबूब. या साईडला आहे आपला लाडकन मेहरबान. आता महबूब जाऊन आलो, आता आलो काहीतरी का आला जाम बाईला आल्या.
आणि आपला चायनीज आहे. आणि आपण दोघं टाकायला पाहिजे कुठं अड्डे टाकायला.
दुकान टाकायचा विचार आहे.
पैसा माझा प्लॅन चालू आहे, माझा प्लॅन चालू आहे टेम्पो घ्यायचा आता.
आता डायरेक्ट प्रिन्स धावा आणायला लागेल मला वाटतं.
एक कॅरी, एक कॅरी घ्यायची आता पाच सहा लाखाचा.
प्रत्येक अड्ड्यात न्यायला लागेल. हा हा. हा, आणि प्रत्येक अड्ड्यात न्यायचा शॉर्मा, चायनीज, आपलं सगळं स्टार्ट रेट
हा बस. हा
हे सगळे मोठ्या लोकांचे काम आहे, ते बिझनेसमॅन आहेत ना.
पाडस.
काय बोल ना, डी एस पी
आज मेहबूब आपला मेहबूब डायरेक्ट रूप बदललाय, पाट लावला रे, वाटायला लागले मला तो.
डी एस चला जाऊयात आणि बघूयात अड्ड्यात पण म्हणजे कसं आहे ते. एक रुपयाला सिकंदर आणि साईडला आहे रायफल. रायफल पण दाखवतो, पहिले सिकंदरला बघून घ्या. कारण टिटवी आतिश पाटील कसं आहे एकदम मजबूत.
आज पाय मोडल्यापासून आज पहिल्यांदाच का.
दादा कोणत्या घाटात आहे गाडी? एक हजार बघा चालवलाय बाईला. पब्लिक कसली आहे, कसली पब्लिक आहे बाकादूर. वा वा काय पब्लिक, कसं काम आहे एकदम पच्चीस बकेट ऑन पब्लिक बघा होतं नुसती फॅन फॉलोईंग पब्लिक आहे बघा. मला म्हणतात तगडी फॅन फॉलोईंग, कसं काम आहे एकदम खत्री ना. कमी पब्लिक आहे. कॉकटेलचा टेम्पो चाललाय, कॉकटेल आणि सर्जा होता, गाडी पडली. राहुल पाटील आणि कल्याणकरांचा सर्जा, नवीनच दावणीचा हिरा सर्जा. आणि तिकडे राहुल दादा आहेत. मथुर बिनजोडचा बादशाह कसा आहे ताटात. फॅन फॉलोईंग बघा, रास पब्लिक. राहुल भाई बघा पण तेवढीच पब्लिक ना, मथुरकडे पण तेवढीच पब्लिक. काय तो क्रेज आहे ना बेकार एकदम. कसा काम एकदम पद्धतशीर. मथुर मथुर आणि बाकासूर कुत्रे की पब्लिक पब्लिक पाहिजे तशी. कारण की मथुर काढणं आलो आणि बाकासूर एवढं पब्लिक बघा किती. काय बोलायचं, असा क्रेज पाहिजे बैलांचा. ही माणसं बघा राहायला शर्ती नाही म्हणून पण इथं फोनवर बोलत बसले. कशाला करताना लपटी काय अजून. ठेव रे ठेव ठेव रे.
हैराण करतात या पोरी तर.
एवढी पब्लिक कशासाठी मित्रांनो बघा. आमचा बैल नाही तर एकनाथ शिंदे साहेब येतात. नुसत्या गाड्या आहेत हे बघा.
गाड्या काय कापायच्या नाही, आपण जाऊ दे दुसरे व्हिडिओ करू जाऊन पुढं. बकासुर पण गेला खाली, त्यामुळे गटपात झाले लगेच. एक थोडक्यात मुलाखत भेटली तर भेटली, आता तरी पण व्हिडिओ येतानाच कंटिन्यू आपल्या जाऊन बघूयात. ह्यो इकडे मेहरबान बसला आपला शांत, गाडी पडली ना. आणि आता महबूब गेलाय खाली. मेहरबान चालू खाली, महबूब खाली गेलाय ना. आता मेहरबानची तो बसलेलो तर ही लोका सांगायला आली वासरू गेलाय पाण्यात. दाखवतो बघा, बैल सुटून गेलाय. कुठे गेला? यो ब यो इथे दिसला का? पवतोय पाण्यात. इकडे होता, पार इकडे गेलाय. खत्री काम एकदम. सर्जिया इकडे सर्जा बांधलाय. आम्ही चाललो खाली. महबूबची गाडी गेले, महबूबची गाडी गेले, मेहरबानची गाडी पडली. जाऊ दे काय नाही, थोडकी गाडी. आता आज गटपात झाला असं सेमी सहज. त्याला अड्डा पण आता बहुतेक खाली झालाय. जाऊयात आणि बघूयात खाली महबूबची गाडी. तर मित्रांनो आता महबूब खाली गेला आणि महबूब सोबत म्हणजे आपण होतो टीमसोबत, तर आता चाललो खाली. पण विषय असा झाला की आपण गेलो गोव्याला आधी, आणि गोव्याला गेल्यानंतर आपण आता घरी जायचे, म्हणजे आपण इथनं मादना बसमधून आलो आणि आपला रॉयल आहे मावशीच पोऱ्याचा, त्यांच्यासोबतच काय गाडी गावात जाईल. तर जाऊयात आणि मालक बिलक घेत थोडीशी बारीकशी मुलाखत घेऊया. मालक नमस्कार, काय विषय झाला गाडीचा आपल्या?
नमस्कार. गाडी आपली बावीसमध्ये तीन नंबरला लागली होती. समोरून गाडी निघाली होती, पण राईट साईडची गाडी आपल्या मध्ये आल्यामुळं गाडी फॉल झाली.
आणि पायऱ्या वगैरे कधी झालता?
पैरा दहा पंधरा दिवसापूर्वीच झाला होता. आप्पा म्हणून मुंबईचे आपले दादा पंढरी शेठ फडके यांचा हिऱ्या म्हणून पायरा झाला होता दुसरा.
किती दिवस आधी झालता पायरा? किती दिवस आधी पायरा आलता?
दहा पंधरा दिवस अगोदरच.
त्यांचाच फोन आलता
नाही, मी नाही केला होता पैऱ्यासाठी.
पायऱ्यासाठी. आणि आता बैल खाली जाईल का वरतीच जाईल?
आता दोन मैदानासाठी वरती बैल राहील रॉयल म्हणून.
कोण
एक बारा तारखेला मैदान आहे कराडमध्ये आणि एक सोळा तारखेला मैदान.
कोणते कोणते मैदान आहेत?
ते आता मित्र मला फोन करून सांगेल, कारण त्यांनी मला तारीख फक्त फोनवर सांगितली होती, नाव वगैरे काय सांगितलं नाही.
तर मित्रांनो बघू शकता रॉयलची एकदम फिटनेस एकदम बादशाह आहे. पण आज जरा गाडी मागच्या मैदानाला कॉकटेल सोबत होता, म्हणजे विरुद्ध पार्टीला कॉकटेल होता, पण तेव्हा पण दोन नंबर गेला होता.
हा पन्नास पन्नास केसरी सोन्या दोन नंबर, म्हणजे ते गाडी सुटण्याची वेळ शंभर पावला गेली पुढे आणि कुत्रा म्हणून गाडीच्या आडवा आला.
हां, पण तेव्हा पण त्या शर्तीमधून म्हणजे त्या गटपासमधून असं वाटलं की आज गाडी गटपास करेल आपली.
गटपास करेल शंभर टक्के असं वाटलं होतं, कारण समोरचा पण पायरा मोठा होता, म्हणजे आपल्याला विरुद्ध बाजूला गाडी होती. ते झालं असतं तर पण घासाघाशी शंभर टक्के झाले असते.
शंभर टक्के विश्वास होता आणि नशिबाने जर साथ दिली असती तर आज नक्कीच आपला गटपास झाला असतो.
तर नक्कीच नक्कीच.
ठीक आहे ठीक आहे.
मित्रांनो, आता काय बैल वगैरे भरला हे बघा. आणि आता दुसऱ्या ठिकाणी वस्ती आहे, त्यामुळे काय ब्लॉग इथेच एंड करतो. थोडीफार ब्लॉगमध्ये मजा आली असेल तर नक्की लाईक वगैरे करून टाका. आणि मैदानातून सेमी पण आलं, म्हणजे गटच पलते अजून, कारण की मोठमोठी बैलं पण आता द्वारलीचा हरण्या भुंगा वगैरे गटपास नाही आला, कारण मोठमोठी बैलं घरी गेली, त्यामुळं आपण पण थांबून काय फायदा नाही. तर जाऊयात चला. आणि नवीन चेहरा भेटणार आहे असं मला वाटतंय बघा, Fortunerचा मानकरी. तर बघा लाईव्ह वगैरे बघितले असतील ब्लॉग, थोडा लेट येईल. भेटूया असेच नवीन एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.